हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी नाश्त्यासाठी छान असे आप्पे बनवलेत आणि अगदी झटपट 10 मिनिटमध्ये तयार होतात असे आप्पे आहेत. म्हणजे त्यासाठी कोणतीही तयारी आधीपासून म्हणजे पीठ भिजवणं काय करणं काही एक करावं लागत नाही, एकदम झटकीपट तयार होतात. तर हे मी मक्याच्या दाण्यांपासून बनवलेले आहेत. तर हे अगदी फ्रेश असे 2 स्वीटकॉर्न घेतलेले आहेत मी. तर ते आधी मी त्याचे साल वगैरे काढून स्वच्छ करून घेते आणि त्यानंतर आपल्याला त्याचे सुरीच्या साहाय्यानं स्वीटकॉर्नचे दाणे असे आपल्याला बाजूला करून घ्यायचे आहेत. तर एक एक करत त्याचे पीस काढत राहिलो तर खूप वेळ जातो किंवा काय, तर सुरीच्या साहाय्यानं असं झटपट काढता येतात आणि ते आपल्याला नंतर वाटायचेच आहेत, तर त्यामुळं मी असं काढून घेतलेले आहेत. तर आता हे असं दोन्ही कणसांचे मी दाणे काढून घेतलेले आहेत आणि ते आता मी घेणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर एकाच वेळी मी सगळे घेतलेले आहेत त्याचे मक्याचे दाणे आणि मी ते आता बारीक वाटून घेणार आहे. तर मी त्यामध्ये पाणी किंवा बाकी कोणतंही काही एक साहित्य घातलेलं नाही आहे, फक्त मकाच वाटलेला आहे आणि त्यानंतर तो आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. तर आता त्यानंतर मी घालणार आहे त्यामध्ये रवा. तर हे मी 2 वाटी रवा घातलेला आहे. त्यानंतर काही भाज्या, तर बारीक कोथिंबीर चिरून घेतले, एक गाजर किसून घेतले, कांदा चिरून घेतला आणि एक मोठी सिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्यामध्ये भाज्या घालू शकता. आणि त्यानंतर घातलेलं आहे चवीनुसार मीठ आणि आता आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर मका कसा ओलसर असल्यामुळं आपल्याला त्यामध्ये फार काही पाणी वगैरे घालावं लागणार नाही आणि त्यानंतर आपण हे दही पण घालत आहोत, त्यामुळे काही पाणी आपल्याला जास्त लागणार नाही. तर मी हे त्यामध्ये नंतर अर्धी वाटी दही घातलेलं आहे आणि वाटीला थोडंसं दही चिकटलेलं तर ते धुवून थोडंसं पाणी घातले आणि मिक्सरच्या भांड्याला जे मका चिकटलेलं तेही धुवून घातलेलं आहे असं सगळं. आणि त्यानंतर मी अजून थोडंसं पाणी घातलं आहे की जरासं रवा कसं पाणी शोषून घेतो, तर त्यामुळं अगदी थोडंसं मी असं परत पाणी घातलेलं आहे. तर सगळं मिळून मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. आपल्याला फार पण पाणी नाही, पातळ असं नाही करायचं आहे, थोडं घट्टसरच ठेवायचं आहे. तर बघू शकता अशा टाईप. त्यानंतर हे थोडेसे मक्याचे दाणे मी अख्खे असे बाजूला ठेवले होते, बाकी तर सगळे वाटून घेतलेत, पण थोडेसे त्यामध्ये दाताखाली आल्यावर छान लागतात, तर मी थोडेसे साईडला ठेवलेले. त्यानंतर तडका पॅनमध्ये मी 2 चमचे तेल गरम केलं आहे, हिंग घातले, अर्धा चमचा मोहरी घातले आणि त्यानंतर ह्या 3 ते 4 हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरलेल्या त्या घातलेल्या आहेत. आणि हा छान असा तडका आपल्याला या मिश्रणावर घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर परत सगळं आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता हे आपलं आप्याचं बॅटर रेडी झालेलं आहे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला त्यामध्ये इनो घालायचा आहे. तर हा मी 1 चमचा इनो घातला आहे आणि त्यावर थोडंसं पाणी घालून आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे मिक्स करतीच आहे तोपर्यंत मी एकीकडे आप्पे पात्र गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता ते छान गरम झालं की त्यामध्ये घालणार आहे मी थोडंसं तेल आणि त्यानंतर आपल्याला आता चमच्याच्या साहाय्यानं त्यामध्ये हे आप्पेचं मिश्रण घालून घ्यायचं आहे. तर आता ते सगळं घालून झालेलं आहे आणि त्यानंतर मी त्यावर ठेवलेलं आहे झाकण आणि अगदी मीडियम गॅसवर आपल्याला एक 5 मिनटं ते भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अगदी सहज निघतात आणि एक साईड आपली छान गोल्डन ब्राऊन अशी भाजली गेलेली आहे. तर आता पलटी करून मी दुसरी साईड पण तशीच शेकून घेणार आहे. तर अगदी कुरकुरीत असे आपले हे आप्पे रेडी होतात आणि दह्यामुळं वगैरे त्याला खूप छान अशी टेस्ट येते. तर दुसरी साईड पण मी अगदी छान अशी शेकून घेतले आणि त्यानंतर आप्पे काढून घेतलेत आणि अशाच प्रकारे मी बाकी पण आप्पे बनवून घेतलेत आणि त्यानंतर केलेलं आहे सर्व. तर ही मी कोथिंबिरीची चटणी बनवलेली आहे आणि त्यासोबत सर्व केलेली आहेत. तर ही झटपट तयार होणारे स्वीटकॉर्न आप्पे, त्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा आणि आपल्या चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.